सोलापूर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जुबेरभाई कुरेशी, खलील कुरेशी यांच्या वतीनं रमजान निमित्त रोजा इफ्तार आणि खाने की दावत कार्यक्रम बेगमपेठ संगम बेकरीजवळ मोहम्मदिया मस्जिद समोर सोलापूर येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमात हजारो समाज बांधव, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी सहभागी झाले होते. याप्रसंगी चेतन नरोटे, प्रकाश येलगुलवार, सुरेश हसापुरे, आयोजक जुबेर कुरेशी यांनी सर्वांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.
रमजानच्या या पवित्र महिन्यामध्ये शांततेचा संदेश देणारे पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या शिकवणीप्रमाणे सर्व लोकांना आपसामध्ये भाईचारा ठेवण्याचा संदेश आपल्याला देतात आणि त्याचाच जुबेरभाई कुरेशी यांनी इथं रोजा इफ्तारचा कार्यक्रम ठेवून सर्वांना एका पवित्र महिन्याची आठवण करून देऊन आणि रोजा इफ्तारला बोलवलं, त्याबद्दल काँग्रेस कमिटीमार्फत आणि सर्व सोलापूरच्या हिंदू बांधवांमार्फत मी त्यांचं अभिनंदन करतो आणि या पवित्र म महिन्याचा आपण गांभीर्याने ठेवू. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये काँग्रेस पक्ष नेहमीच सदैव सर्व धर्म, सर्व भाषा यांचा संगम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा आम्हाला आनंद वाटतो.
सोलापूर शहर अल्पसंख्याकचे अध्यक्ष जुबेरभाई कुरेशी व त्यांचे बंधू खलील कुरेशी यांच्या वतीनं आज हिंदू आणि मुस्लिम बांधवांना एक हजारो लोकांना या ठिकाणी रोजा इफ्तारचा कार्यक्रम घेतला आहे. या सोलापूर शहरामध्ये अतिशय हिंदू आणि मुस्लिम एकत्र येऊन ह्या महाराष्ट्राला एक चांगलं दर्शन घडवण्याचं काम जुबेरभाई बागवान आमच्या अल्पसंख्याकचे अध्यक्ष आहेत, कुरेशी जुबेरभाई कुरेशी आमचे अल्पसंख्याक अध्यक्ष आहेत, यांनी हे केलेलं आहे. खरं तर सोलापूर शहरामध्ये ज्यावेळी दिवाळी असते आम्ही मुस्लिम बांधवांना सगळ्या आमच्या घरी दिवाळीला बोलवतो. आज रोजे इफ्तारचा कार्यक्रम आहे, नंतर त्यांची ईद येणार आहे, त्यात हे लोक आम्हाला सुरगुंबाला भेटतात आणि खऱ्या अर्थाने चांगली भूमिका ह्या सोलापूर शहरामधल्या सर्व मुस्लिम बांधवांनी घेतली आहे. मी मनापासून ह्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी हिंदू मुस्लिम समाजाचा भाईचारा पाहण्यास मिळाला. तसेच हा सलोखा भाईचारा, बंधुभाव कायम अविरत असेच राहावे म्हणून दुवा प्रार्थना करण्यात आली. या रोजा इफ्तार आणि खाने की दावत कार्यक्रमास सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, रियाजभाई हुंडेकरी, यंग ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष सुदीप चाकोते आदी उपस्थित होते.